नमस्कार, सर्व प्रेक्षकांचं JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. तर मी आहे उभा जुन्नर इथल्या जेलच्या समोर. 10 तारखेला देवराम लांडे यांचा वाढदिवस होता आणि हा वाढदिवस धुमधडाक्यात सुरू झाला होता. त्याच्यामध्ये डीजेचा वाहनाचा देखील समावेश होता. परंतु झाला असं की बाजार समितीच्या आवारात येताना ब्रेक फेल झाला आणि तो डीजे सरळ जे वाद्य वाजवणारी जी मुलं आहे, जे पथक आहे, त्यांच्या अंगावर गेला. त्यापैकी 7 लोक त्यात जखमी झाली. त्यातल्या एका मुलाचा दुर्दैवी असा मृत्यू झाला होता. त्यानंतर तात्काळ जुन्नर पोलिसांनी देवराम लांडेंना अटक केलेली होती. सगळी साथीच्या साथी लोकांना जुन्नरच्या एका खाजगी दवाखान्यामध्ये आणण्यात आलं. त्यानंतर उपचार सुरू असताना त्या आदित्य नावाच्या मुलाचा मृत्यू झाला. त्यानंतर देवराम लांडे यांना जुन्नरच्या पवार हॉस्पिटलमधून पोलिसांनी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्याच्या नंतर या तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल का, जुन्नर पोलीस ठाण्यासमोर मोठा जमाव जमला होता. जमावाचा अतिशय उद्रेक होणार होता. देवराम लांडेंना कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या हवाली करा अशी मागणी तिथले आंदोलक करत होते. अखेर पोलिसांनी देवराम लांडे कस्टडीमध्ये आहेत हे त्यांना दाखवलं. त्यानंतर त्यांचा तणाव तो निवळला. नंतर झाला असं का अचानक देवराम लांडे यांचा बीपी हाय झाला आणि त्यानंतर त्यांना नारायणगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये रेफर केलं. तिथून त्यांना मंचरला नेण्यात आलं. मंचरवरून YCMला आणि YCMला सुद्धा डॉक्टरांनी त्यांना घेतलं नाही, कारण की त्यांचा बीपी आणि शुगर हाय झालं होतं. ससूनला गेलं आणि ससूनला गेल्याच्या नंतर पोलिसांवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता की खरंच देवराम लांडेंना हा बीपी वगैरे झालाय की काय. परंतु पोलिसांनी अत्यंत चांगला तपास केला. पोलिसांनी तिथं देवराम लांडेवर प्रभावी उपचार करायला लावले आणि त्यांचा जसा बीपी नॉर्मल झाला तसंच देवराम लांडेच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आणि त्यांनी थेट ससूनमधून देवराम लांडेंना ना आपल्या जुन्नरच्या कोर्टामध्ये हजर केलं. त्याच्यामध्ये मोठा युक्तिवाद झाला की देवराम लांडे यांच्या वतीने जे वकील हे युक्तिवाद करत होते त्यांचं म्हणणं असं होतं की देवराम लांडे फक्त आयोजक होते किंवा त्याचा वाढदिवस होता. प्रत्यक्षात हा जो मृत्यू झालेला आहे हा ब्रेक फेल झाल्यामुळं झालेला आहे. त्याच्यामध्ये देवराम लांडे यांनी असं काय जाणीवपूर्वक केलं नाही असं युक्तिवाद देवराम लांडेच्या वकिलांनी केला. तर सरकारी वकिलांनी असं सांगितलं की हे सगळं आयोजन वगैरे देवराम लांडे यांनी केलं होतं, डीजे वाहनसुद्धा त्यांनीच लावलं होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डीजेला तर खरोखर परमिशन नाहीच आहे, तरी देखील देवराम लांडे यांनी स्वतःच्या याच्यासाठी बेकायदेशीरपणे ते डीजे आणला. आणि जी मिरवणूक जी झाली देवराम लांडेच्या निवासस्थानापासून, आता ती दरवर्षीच होत असते, तर ती मिरवणूक नुकीला सुद्धा देवराम लांडे यांनी पोलिसांची लेखी परमिशन घेतली नव्हती. तर ही बाब जेव्हा न्यायालयाच्या निदर्शनास आली आणि मग पोलिसांनी अशी मागणी केली होती, म्हणजे ज्यावेळी हा रोकडे नावाचा जो ड्रायव्हर होता त्याला प्रेझेंट केलं जुन्नर कोर्टात, त्यावेळी त्याच्याकडं गाडीची कागदपत्र वगैरे जमा करायचे आहेत असं कोर्टाला सांगितलं. कोर्टाने त्याला एकच दिवसाची पीसी दिली होती, परंतु ज्यावेळी देवराम लांडे यांना हजर केलं, हे सगळा युक्तिवाद जाणून घेतल्यानंतर तर जुन्नर कोर्टाने त्याला देवराम लांडे यांना तब्बल 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. म्हणजे ही खूप झाली पोलीस कस्टडी. आणि पोलीस कस्टडी सुनावल्यानंतर पोलिसांनी तात्काळ देवराम लांडेंना हे जे जुन्नरचं जेल आहे, याला हे म्हणू शकतो, सब जेलही म्हणू शकतो आपण, या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. हे ब्रिटिशकालीन इमारत आहे, 1874 साली बांधलेली. हे तहसील कार्यालय आहे आणि खूप जुनी इमारत आहे. आणि आतमध्ये 3 खोल्या आहेत. एक खोली महिलांसाठी आहे, महिला जे कैदी आहेत त्यांना ठेवण्यासाठी, आणि एक खोली रिकामी आहे, म्हणजे बंद आहे ती. आणि जी मधली म्हणजे एक जी खोली आहे त्या खोलीमध्ये आता देवराम लांडे यांना ठेवण्यात आलेलं आहे. इथं पाहू शकतो का म्हणजे असं इतर वेळेस इथं 1-2 पोलीस असतात, परंतु आता पोलिसांची संख्या देखील इथं जास्त वाढवलेली आहे. देवराम लांडे आता मला असं वाटतं का देवराम लांडे एकटेच त्या ठिकाणी त्या कस्टडीमध्ये त्यांना ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे इथं कोणाला आतमध्ये जाण्याची किंवा व्हिडिओ काढण्याची, फोटो काढण्याची अजिबात परमिशन नाही आहे. आता देवराम लांडे यांना आता अजून 2 दिवसांनी याच्यामध्ये जुन्नर न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल. त्यानंतर बहुतेक देवराम लांडे यांना येरवड्याची देखील हवा खावी लागेल अशी शक्यता आहे. बहुतेक आज किंवा उद्या देवराम लांडे यांना मेडिकलसाठी नेऊ शकतात. त्यावेळी देखील आपण काय त्यांचं त्या दिवशी आपण म्हणणं जाणून घेतलं होतं, परंतु पोलिसांची घाई जास्त होती, पोलिसांनी म्हणणं घेऊ दिलं नाही. त्यांचं काय म्हणणं आहे ते तरी आपण उद्या देखील जाणून घेणार आहोत. तोपर्यंत आता आजचे 2 दिवस आणि उद्याचे अजून 2 दिवस ह्या जेलमध्ये देवराम लांडेचा मुक्काम आहे. आणि आता देवराम लांडेंना सेशन हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्यामुळं इथं जामीन मिळण्याची शक्यता नाही नाही अशीच आहे. त्यामुळं त्यांना येरवडा शेवटी पाहावं लागणार हे एक याच्यामध्ये खात्री झालेली आहे. तुम्ही पाहत असाल की अनेक लोकांना आपले वाढदिवस किंवा काय हे धुमधडाक्यात साजरे करण्याची हौस मौज असती, तशीच हौसबाज असलेले देवराम लांडे यांनी पोलिसांची कोणतीही परमिशन नसताना देखील चला आपलं काय होतंय असं तसं जसं काय घरचा कार्यक्रम आहे अशा पद्धतीने हा कार्यक्रम घेतला. खरं तर यांना बी माहीत नव्हतं, ते चालले होते आणि पुढे ॲक्सिडेंट झाला. खरं तर ह्या डीजेवरती पोलिसांनी सप्रूम न्यायालयाची बंदी असताना देखील पोलीससुद्धा कधी कधी चला लग्नाचा कार्यक्रम आहे, देवाचा कार्यक्रम आहे, गणपतीचा आहे किंवा याचा आहे तर ते लावून देतात. परंतु तो जो डीजे देखील जरी पाहिला, डीजे तिकडे पाठीमागं आहे, तर त्याची सुद्धा अशी माहिती आहे की तो डीजे कालबाह्य झालेला आहे. ती जवळ 16-17 वर्षाची गाडी, त्याला इन्शुरन्स देखील नाही आहे.
कोणतंही त्याची पासिंग नाही आहे, संपलेली पासिंग आहे. त्यामुळं या प्रकरणामध्ये जो मृत्यू झालेला तो 21 वर्षाचा युवक आहे, त्याला क्लेम क्लेम मिळेल का हा देखील प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झालेला आहे. खरं तर देवराम लांडेंच्या रूपाने हा एक धडा आहे इतर नेत्यांसाठी की समजा आपल्या हौसे मोजेसाठी जे कोणी असं कायद्याचं पालन करत नाही आणि समजा जर त्याच्यामध्ये दुर्दैवी घटना अशी घटना घडाय नको, पण जर अशा लोकांच्या बाबतीत अशी केली, चला सगळं पोलीस आपल्या ओळखीचे आहे करून देतात, जर अशी घटना घडली तर पोलीस कधीही सोडत नाही. पोलीस कोणाचे मित्रही नसतात, दुश्मन नसतात, ते कायद्यावाले तर ते कोणाला सोडत नाही. त्याचाच प्रत्यय आता देवराम लांडे यांच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळतो. हेच देवराम लांडे काही कुठं काय अन्याय झाला का पोलिसांवर आवाज वाढवायचे, हे ते करायचे, याला अटक कर, त्याला अटक कर. परंतु आज देवराम लांडेंना त्यांचा वाढदिवस चांगलाच नडलेला आहे आणि त्यांना कोठडीची हवा खावी लागत आहे. JUNNAR TIMES, Junnar.
4 दिवस म्हणजे सोमवारपर्यंत या जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये त्यांचा मुक्काम असणार आहे. अजून.